खोपोलीत चौरंगी लढतीची शक्यता, राजकीय पक्षांची जोरदार मोर्चेबांधणी, नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये पालिकेची निवडणूक? तब्बल 3 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला निवडणूक आयोगाकडून हिरवा कंदील मिळाला आहे. न्यायालयीन आणि कायदेशीर अडथळे दूर झाल्याने नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये निवडणुकांची रणधुमाळी सुरू होणार आहे. खोपोली नगरपालिकेत यंदाची निवडणूक विशेष गाजणार असून बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे इच्छुकांमध्ये चौरंगी लढत होण्याचे संकेत मिळत आहेत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे, भाजप आमदार प्रशांत ठाकूर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली खोपोली नगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. शेकाप काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या महाविकास आघाडीकडूनही एक सक्षम उमेदवार उभा राहण्याची शक्यता आहे. नगराध्यक्षपदासाठी संभाव्य दावेदारांमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांची नावे चर्चेत आहेत. भाजपकडून यशवंत साबळे, त्यांचे पुत्र विक्रम साबळे किंवा महिला जिल्हा अध्यक्षा अश्विनी पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी गटनेते मंगेश दळवी किंवा महिला आरक्षण पडल्यास वैशाली जाधव या उमेदवारांची नावे पुढे आहेत. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास देशमुख यांचे नाव अग्रस्थानी आहे. नगरपालिका निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर पक्षांतराचे प्रमाण वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खुले किंवा ओबीसी आरक्षण असल्यास सर्वच पक्षात इच्छुकांची संख्या वाढण्याची शक्यता असून उमेदवार निश्चित करताना पक्ष नेतृत्वाला मोठी कसरत करावी लागेल.
आरक्षण जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर पक्षांतराची शक्यताही आहे. सध्याच्या परिस्थितीत शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातच मुख्य लढत होण्याची शक्यता आहे. निवडणुकीची घोषणा झाली नसली तरी राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.